शास्त्र आणि पुराणात पारद शिवलिंगाचे वर्णन अतिशय खास आणि चमत्कारी मानले गेले आहे. पौराणिक मान्यतेनुसार पारदाची उत्पत्ती भगवान शिवाच्या अंशातून झाली आहे, म्हणून पारद शिवलिंगाची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये पारद शिवलिंगाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. या शिवलिंगाला रसराज असेही म्हणतात. पारा धातू शुद्ध करून वैदिक पद्धतीने या शिवलिंगाचे निर्माण केले जाते. पारद शिवलिंग हे महादेवाचे प्रत्यक्ष रूप मानले जाते. हिंदू धर्मात देवांचे देव महादेव यांना विशेष महत्त्व असून त्यांना देवांचे देव मानले जाते. ज्या व्यक्तीवर महादेवाची कृपा होते त्या व्यक्तीला जीवनात कशाचीच कमी भासत नाही. धार्मिक मान्यतेनुसार महादेव हे पारद शिवलिंगात वास करतात. ज्या घरात पारदाचे शिवलिंग असते त्या घरात तंत्रमंत्राचा किंवा इतर कोणत्याही नकारात्मक शक्तीचा प्रभाव राहत नाही. यासह विद्यार्थ्यांनी मानसिक क्षमता वाढवण्यास मदत होते. ओम नमः शिवायचा जप केल्याने ज्ञान, बुद्धी आणि बुद्धी वाढते, तर महामृत्युंजय मंत्राने आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी लाभते. घरात पारद शिवलिंगाची नियमित पूजा केल्याने घरात समृद्धी येते आणि विवाहास पात्र असलेल्या तरुण तरुणींनी पारद शिवलिंगासमोर बसून मंत्रोच्चारासह पूजा करावी आणि चांगला जोडीदार मिळावा यासाठी प्रार्थना करावी. यामुळे इच्छा लवकर पूर्ण होते. लिंग पुराणात पारद शिवलिंगाच्या केवळ दर्शनाने शंभर अश्वमेध यज्ञ केल्याचे तसेच कोट्यावधी गायीचे दान केल्याचे, एक हजार सोन्याची नाणी दान केल्याचे आणि सर्व प्रमुख तीर्थात स्नान केल्याचे पुण्य लाभते असे सांगितले आहे. पारद शिवलिंगाबद्दलची एक आख्यायिका अशी आहे. एकदा राक्षसांकडून देवांचा वारंवार पराभव होऊ लागला. त्यामुळे त्रासून जाऊन सर्व देव ब्रह्मदेवाकडे मदतीसाठी धावले. ब्रह्मदेवाने सांगितले की याला एकच उपाय आहे, तो म्हणजे शंकराचा पुत्र. देव काळजीत पडले, कारण शंकर तर सदा समाधीत. यावर उपाय म्हणून त्यांनी शंकर आणि पार्वतीला एकांतात क्रीडेकरिता पाठविले आणि आता तरी शिवपार्वती मिलन होऊन शंकराला पुत्ररत्न होईल अशी आशा करू लागले. मदन, रती आणि वसंत ऋतू यांनाही आपला पूर्ण प्रभाव पाडण्यास त्यांनी विनवले. अनेक वर्षे लोटली, पण शंकर पार्वती मिलन काही घडेना. वैराग्यशाली शंकरापुढे मदन काहीच करू शकेना. मग देवाने अग्नीला शंकर पार्वती मिलन घडले की नाही हे पाहण्यासाठी पाठवले. अग्नी याचक बनून तेथे गेला. मिलन घडले नाही असे कळताच त्याने शंकराजवळ इच्छित वस्तूची याचना केली. शंकर वैरागी, त्याच्याजवळ याचकाला देण्यासाठी काय असणार, म्हणून अग्नीने शंकराचे वीर्य मागितले. शंकरानेही पुढील भविष्यार्थ जाणून आनंदाने होकार दिला. दिलेल्या वीर्याचे तेज प्रत्यक्ष अग्नीही सहन करू शकला नाही. त्याने ते गंगेत टाकले. गंगाही ते वीर्य धारण करू शकली नाही.
गंगेने ते पृथ्वीवर लोटले. पृथ्वीवर आलेले ते शिववीर्य म्हणजेच पारा. यापासून जे शिवलिंग बनवले तेच पारद शिवलिंग होय. ब्रह्मपुराणात असे म्हटले आहे की जो पारद शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करतो तो सर्व सांसारिक सुखाचा उपभोग घेतो आणि जीवनाच्या अंताला सर्वोच्च स्थान मोक्ष प्राप्त करतो. आयुष्यात त्यांना मान सन्मान, उच्च पद, नाव आणि कीर्ती आणि शिक्षण मिळते. जाणून घेऊया पारद शिवलिंगाची पूजा केल्याने कोणते फायदे होतात. प्राचीन ग्रंथामध्ये पारद शिवलिंगाला स्वयंसिद्ध धातू मानले गेले आहे. त्याचे वर्णन चरक संहितेसह अनेक ग्रंथांमध्ये आढळते. या शिवलिंगाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे तंत्र मंत्र आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचे कवच व्यक्तीभोवती राहते. पारद शिवलिंगाची पूजा करणाऱ्यांचे महाकाल आणि महाकाली स्वतः रक्षण करतात असे मानले जाते. शिवपुराणात असे सांगितले आहे की जे लोक पारद शिवलिंग आपल्या घरात ठेवतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मी, भगवान शिव आणि भगवान कुबेर यांचा कायम वास असतो. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने भगवान शिवाची कृपा लवकर मिळते, कारण पारद शिवलिंगाच्या पूजेचा प्रभाव इतर कोणत्याही शिवलिंगाच्या पूजेपेक्षा एक हजार कोटी पटीने जास्त असतो. त्याची पूजा केल्याने रक्तदाब, दमा यासारख्या आजारांमध्येही आराम मिळतो असे मानले जाते. पारद शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे ते नैसर्गिकरित्या सक्रिय असल्याने पूजा करण्यापूर्वी ते सक्रिय करण्याची गरज नाही. त्यामुळे कोणताही विचार न करता पारद शिवलिंग घरात ठेवून पूजा करता येते. असे केल्याने कुटुंबात सुखशांती राहते आणि धनधान्याची कमतरता भासत नाही. कुटुंबातील सर्व समस्या हळूहळू संपुष्टात येऊ लागतात. पारद शिवलिंगाला सूर्यात ठेवल्याने ते इंद्रधनुष रंग दर्शवते, जे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की फक्त स्पर्श केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि शरीरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, ज्यामुळे पुण्यफळांची प्राप्ती होते. असे मानले जाते की जर पारद शिवलिंग बेडरूममध्ये ठेवल्यास पती पत्नीमध्ये सामंजस्य निर्माण होतो आणि दोघेही एकमेकांना साथ देण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. जर तुम्ही सर्व धार्मिक ठिकाणी पारद शिवलिंग ठेवले तर ते देवी सरस्वतीला जागृत करते आणि ज्ञान प्राप्त करते. यासोबतच विद्यार्थ्यांसाठी त्याची पूजा करणेही खूप फायदेशीर मानले जाते. विद्यार्थ्यांनी पारद शिवलिंगाची पूजा केल्यास त्यांचे मन तेज होते आणि ज्ञान प्राप्त होते. पारद शिवलिंग आपल्या सभोवतालच्या वातावरणाला संतुलित आणि सुसंवादित करते, नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. जर एखाद्या व्यक्तीवर नकारात्मक शक्ती किंवा ग्रहांचा अशुभ प्रभाव असेल तर पारद शिवलिंगाला गंगाजलाने स्नान घाला आणि नंतर त्या व्यक्तीवर गंगाजल शिंपडा. असे केल्याने सर्व नकारात्मक गोष्टी दूर होतात. तसेच ते गंगेचे पाणी कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडल्यास प्रगती होते आणि लाभाच्या नवीन संधीही उपलब्ध होतात. जर घरातील कोणाचे आरोग्य खराब असेल तर त्या व्यक्तीची पारद शिवलिंगाने पूजा करून औषध खाऊ घालावे. असे केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि आरोग्य प्राप्त होते.
पुराणात सांगितले आहे की या शिवलिंगामध्ये संपूर्ण विश्वाचे ज्ञान आहे. पारद शिवलिंगावर लक्ष केंद्रित करून त्याचा उपयोग पूजेसाठी केल्यास त्याच्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. तसेच आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आणि कर्जाच्या समस्येपासून मुक्ती होण्यासाठी पारद शिवलिंगाचा एकशे आठ बेलाच्या पानांनी संपूर्ण अभिषेक सोमवार प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री किंवा शिवरात्रीला विधिपूर्वक करावा. त्यानंतर ही बेलाची पाने तिजोरी किंवा पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने धन आणि लाभाचे योग होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते.